Welcome back मित्रांनो, जून महिना चालू आहे. गरमी बोलतोय माझं काम, पाऊस डोक्यावर आहे, शेतकरी बोलतोय माझं काम. हे मे महिन्याची सुकलेली नदी, आम्हाला काय, आमचं शेतीचं काम आहे. आम्ही निघालोय आपला नांगर घेऊन शेतामध्ये. वरती आकाशावर बघतोय, पाऊस बोलतोय मी माझं काम करतोय. शेतामध्ये बैल उभे आहेत, ते बोलतायत आम्ही आमचं काम करतोय. नमस्कार मित्रांनो, आज आहे मी माहू गावामध्ये. मित्रांनो, शेतीचा हंगाम चालू झाला आहे आणि वातावरण संपूर्ण पावसाचं आहे. पाठीमागे आपण बघू शकताय, पेरणी सुरुवात झाली आहे शेतकऱ्यांची. तर पेरणी कशी करतात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि भरपूर वेळा मी दाखवलंच आहे पाठीमागच्या 2-3 व्हिडिओमध्ये. हे संपूर्ण माहूतले जाधव फॅमिली आहे आणि हे एकत्र कुटुंब आहे. एकत्र कुटुंब मिळून शेती करतात. हे जावई पण आहेत आणि त्यांचे सासरे वगैरे आहेत. त्यांचा एक भाऊ शूटिंग करतोय, त्यांचं नाव सुनील आहे, माझ्यासोबतच आहे ते. तर मित्रांनो, हा संपूर्ण माहू गाव आहे. हे संपूर्ण घर दिसत आहेत ते आणि ही संपूर्ण शेती जाधव फॅमिलीचीच आहे.
माझं नाव सुनील जयराम जाधव. माझं गाव माहू, mandangad तालुक्यामध्ये छोटं गाव आहे हे माहू, रत्नागिरी जिल्हा. आणि या गावामध्ये आमची जॉईंट फॅमिली आहे आणि जॉईंट फॅमिलीमध्ये माझे मोठे भाऊ बाळाराम महादेव जाधव, त्याचप्रमाणे आमच्या वहिनी नंदा बाळाराम जाधव, त्याच्यानंतर हे संपूर्ण कुटुंबातली व्यक्ती, ते आमची पुतणी आहे आणि ते जावई आहेत. हे संपूर्ण हे कुटुंब आम्ही एकत्र या शेतीची कामं करतो. आता सध्या पेरणीचा हंगाम चालू झालेला आहे आणि ह्या पेरणीच्या हंगामामध्ये आम्ही पूर्ण जो लोक जोमानं शेतीच्या कामासाठी लागलेलो आहोत. हे असे आम्ही एकंदरीत या गावामध्ये मोठं हा एरिया आहे त्या एरियापासून नदीच्या टोकापर्यंत आमची शेती पसरलेली आहे आणि आम्ही दोघे भाऊ ह्या पूर्ण शेती करतो.
मित्रांनो, कोकणामध्ये जमीन भाजतात आणि त्याच्या आतमध्येच भात पेरतात.
थोडं पुढे असं येत जा.
तुम्ही इथे बघाल, समोरचा एक पट्टा आहे तो सफेद दिसतोय थोडा, आतमध्ये थोडा भात वगैरे आहे गेल्या वर्षाचा आणि उरलेला भात दिसतोय तो गवतसारखा आहे आणि त्याच्या बाजूला हा
हो.
ही
काळसर जी जमीन पडलेली आहे ती जमीन भाजलेली आहे.
ही भात पेरतोय मी शेतामध्ये
जमीन अशा कारणाने भाजतात की पुन्हा गेल्या वर्षाचा भात होऊ नये आणि नवीन जो भात आपण पेरतो त्याला नुकसान होऊ नये म्हणून ही जमीन भाजली जाते आणि त्याच्यामध्ये ही नवीन भाताची पेरणी केली जाते अशा या प्रकारे आणि त्याच्यावर असा हा नांगर
आणि नंतरला हा नागर आपण पेरवणार आहे.
एकदम साफ संपूर्ण.
फिरवतात. नंतरला जमीन सारखी करून व्यवस्थितपणे भाताचा दाणा जमिनीच्या आतमध्ये जाईल तसं वरून खुरल्याने जमीन सारखी केली जाते. आता हे जी भात पेरणी केली आहे त्याच्यामध्येच हा नांगर फिरवला जातो आणि तास नांगराचे हे बघा, याला तास बोलतात, ते त्या पद्धतीनेच नांगरले जातात. मी तर नवीनच आहे या क्षेत्रामध्ये, तरीसुद्धा आम्ही वर्षांनी शेती करतो, तशी आवड आहे मला.
त्याच्या नावाने आवाज मारा.
बैल पण त्यांना सवयीप्रमाणे ते बरोबर त्या पट्ट्यामध्ये फिरत असतात.
तर हे मावशी तुम्ही काय करताय हे?
हे असं नांगरल्यावर सारखं करायचं.
होय.
सारखं केल्यावर इथं कोण पाखरं चिमण्या अशा येत नाही खायला, आणि वरच्यावर दिसलं तर ती चिमणी खाऊन जाते.
मग हे चिमण्या वगैरे खायला येतात काय?
हो, खायला येतात. आणि मग ते पातळ होतं आवण.
शेतीवर परिणाम होतो त्याचा.
हो, शेतीवर होतो. मग
आमच्या गावात जवळच आहेत पेवे.
हो.
होय होय, पहिला पंधरी नंतर पेवा हो.
उंबरशेत. हो.
आमचे पंदिरीला नातेवाईक आहेत.
होय काय?
हा, गाडीवाले तुमच्या ओळखीचे असतील.
होय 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 होय.
हा, गाडीवाले आमचे काका होते.
बरं.
तर सुनील भाऊ, इथून हा जो पट्टा आहे तुम्ही केलेला, तर ह्याच्यातून किती भात उत्पन्न होईल?
हां, हा एवढा पट्टा आहे साधारण. याच्यातून कसं एकंदरीत म्हटलं तर एक खंडीभर तरी भात येतं. खंडीचं म्हणजे हिशोब कसा मानाचा, इकडे गावच्या ठिकाणी मानाचा असतो. एक मण म्हणजे 16 पायली, परंतु ती साधारण 40 किलोपर्यंत अंदाजे असा 40 किलोपर्यंत भरतं. आणि 40 किलोचं म्हटलं तर एक खंडीपर्यंत 20 मन म्हणजे एक खंडी असतं. ते 20 मनाचा आणि 40 किलोचा असं जर हिशोब केला तर साधारण 8 क्विंटलपर्यंत जवळजवळ ह्या शेतामध्ये एवढं पीक निघतं.
म्हणजे आपण 800 किलो भात होईल
हो, 800 किलो हे भात एवढं होतं.
एवढा अंदाज आहे आपल्याला.
हो हो.
बरं, ते हे भात तुम्ही काय करताय?
हे भात म्हणजे कसं आता आम्ही शक्यतो कसं घरच्या घरीच खायला वापरतो. आम्ही इथं कुठल्याही प्रकारचं खत न वापरता शेती घरची शेती असते, त्याच्यामुळे त्या शेती आम्ही जे मिळणारं उत्पन्न शक्य मिळणारं पीक आहे ते घरी वापरण्यासाठी खाण्याकरता, म्हणजे त्याच्यामुळे काही शरीराला सुद्धा पोषक ठरतं. आणि उरलेलं जे असतं ते आम्ही चांगला दर मिळाला तर विकून पण टाकतो.
Okay okay. मित्रांनो, मावगावातलं हे गावदेवाचं मंदिर आहे, चालकेश्वर आणि आई वाघजाई देवी. त्याच्या बाजूलाच ग्रामपंचायत आहे. हे बघा, एक सुंदर देऊळ असं उभारलं आहे गावकऱ्यांनी आणि पुढे एक छानसं शेड आहे. चला, आता इथे आपली वेळ झाली आहे थांबायची. हे देऊळच्या बाजूचंच नजारा आहे सुंदर. नदी खूप सुकली आहे आणि पावसाची वाट बघत आहे. चला थांबूया इथेच. Bye bye.